आणि आपले गुरु बाबा जुमदेवजी, आणि बाबा जुमदेवने आपल्याला शिकवलं मानव धर्म, मानवाने मानवाकडे वागलं पाहिजे आणि त्या नियमाला आपण चाललो पाहिजे आणि भगवंताची कृपा आपल्या पाठीशी राहिली पाहिजे, हेच आपलं शिकवण बाबा जुमदेवने दिलं. परंतु आम्ही मानव इतके बेईमान आहोत. काम झालं माझ्या का करू तुझं या म्हणीप्रमाणे आम्ही साधे कार्य केलं, त्याग केला, आव्हान झालं की आम्हाला असं वाटतं की भगवान आम्ही विकत घेऊन टाकला. आम्हाला असं वाटतंय की आमच्या घरी फोटो आले, आम्ही त्याग केला, आम्ही भगवंताला विकत घेतलं, असं आमच्या जीवनाला वाटते. परंतु भगवंताला जे कार्य पाहिजे ते आम्ही करत नाही, जे भगवंताला चालत नाही ते कार्य आम्ही करतो. आणि कधी कधी आम्ही एवढे झाल्यानंतर आमच्या दुःख येतात. बाबांनी आम्हाला चिखलाच्या बाहेर काढलं, अंधारातून बाहेर काढलं, आम्ही पुन्हा त्या चिखलामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो, त्या अंधारात जाण्याचा प्रयत्न करतो. हे आपला कर्माचा दोष आहे. म्हणून मानवानी कधी कर्म करताना चांगलं कार्य करावं. बाबांनी मानवाला दोष दिला नाही, दोष दिला आपल्या कर्माले. आणि कर्म कसं करायचे हे आम्हाला तुम्हाला ठरवायचे आहे. बाबांनी सांगितलं आहे, अनुभवातून आम्ही शिकलो, अनुभव आम्हाला सर्वांना आहे. या मार्गात येण्यापूर्वी होतो कसा आणि आज आम्ही या धर्मात आल्यानंतर आमच्या जीवनात काय घडलं आहे हा अनुभव सर्व सेवकांना आहे. तरीही माणसामध्ये घमंड गर्व असते आणि दोन पैसे वाटले म्हणजे माणसाचे कल्ला टाईट होते. आणि म्हणून आम्ही कुठेतरी त्या तत्व शब्दाला नियमाला विसरत चाललेलो आहोत. ही दैवी शक्ती आहे, बाबांनी दिलेली तत्व शब्द नियमावर चालणारी ही दैवी शक्ती आहे. या दैवी शक्तीला कोणी रोखू शकत नाही, कोणी विकत घेऊ शकत नाही, कोणीला बांधू शकत नाही. अशी दैवी शक्ती महात्यागी बाबा जुमदेवनी आम्हा तुमच्या पदरात टाकलेली आहे. या शक्तीचा उपयोग ज्याला करायचा असेल त्याने आपल्या कुटुंबात आणि सेवकात तत्व शब्द नियमाला वागावं, तरच ते कार्यकाळ अन्यथा करणार नाही. म्हणून म्हटलं तर बाबांनी जागे गातो पाय सोय गातो होय का हजारो करोडो होतील, लाखो होतील, परंतु या मार्गात राहणारे सेवक हे बोटा मोठ्या राहतील, ते राहतील तत्व शब्द नियमाने वागणारे. हजारो होतील, गावचे गाव होणार आहे. या गावात दहा होते, आता वीस झाले, वीसचे पन्नास झाले, पन्नासचे ऐंशी झाले, काही काही गावात पूर्ण गाव परमात्माचं झालं. परंतु परमात्माची चव अजूनही आम्हाला आली नाही. मानव धर्म काय आहे आम्ही अजून शिकलो नाही. बाबांनी म्हटलं होतं मी एवढे दिवस शिकवले परंतु शिकू शकलो नाही आणि शिवत कधी शिकणार नाही. आणि म्हणून आमच्यामध्ये कुठेतरी फुटा पडत आहे, हे होत आहे, आमच्यामध्ये विभाग होत आहे, कारण आमच्या बुद्धीला काही पटत नाही. तो भगवान एक, सेवक एक, आमचा गुरु एक, आमचा भगवान एक, आणि आम्ही अनेक का झालो हे समजत नाही.
तत्व शब्द नियम दे भगवान तो आमचे नियम ते तत्व शब्द नियम. आम्ही वेगळेच काय झालो, आम्ही अलगच काय झालो, अनेक का बनलो, हाच आम्हाला कळत नाही. तर आम्ही परमात्माच्या का उद्देश करू शकतो? आम्ही परमात्माला का जागवू शकतो? बाबाने म्हटलंय, हे सेवक अभी ज्या जागे तुफान आने वाला है, जागेगा तो पाएगा और सोएगा तो. ती वेळ आता आली आहे, ती वेळ आता आली आहे. जे बाबांनी पंचवीस वर्षाच्या पहिले आज आकाशवाणी केली होती, ती सत्य आज घडत आहे. कारण आम्ही सेवक अजूनही वेळा वागड्या रस्त्याला वागत आहोत, जी बाबाच्या तत्व नियमाला आम्ही कुठेतरी विसरत आहोत. या मार्गात येणारा सेवक हा वाल्याचा वाल्मिक झाला. अरे त्या काळामध्ये वाली वाल्मिक वाल्मिक झाला, परंतु या काळामध्ये सुद्धा वाल्याचे असे वाल्मिक झाले आहेत की ज्याला समाजात कोणी विचारत नव्हतं, त्याला समाजात कोणी ओळखत नव्हतं आणि असा कुठेही पडून राहत होता तो माणूस या मानव धर्माशी जुळला. त्याला कोणी बेवडा मिळत नाही, दारोडा मिळत नाही, त्याला एक पदवी भेटली. आमचा हा सेवक ही पदवी आम्हाला भेटली आहे आणि आम्ही त्या दिवसच्या वाली आज वाल्याच्या वाल्मिक झालो आहोत. पण तो आमचा सेवक अजून थोडीशी घेतली तर का होते, काय असं केलं तर का होते, असं झालं तर का होते, यामध्ये आम्ही कुठेतरी चुक आहोत आणि यामध्ये आम्ही कुठेतरी चुकत आहोत. आणि म्हणून सांगितलं आहे, वाल्याचा वाल्मिक कसा होतो? त्या काळात वाल्याचा वाल्मिक झाला, त्याने किती अत्याचार केला, पाप केलं आणि त्या पापाची बाबीला नारद गुरु सांगितलं, अरे वाल्या इथला पाप का करते, या पापाचं खंडन कसं करशील, या पाप तुझ्या डोळ्यावर झालं, याला कोण वाटून घेईल? तर हा वाली म्हणते माझी पत्नी माझे मुलं घेतील. जेव्हा नारद गुरु सांगितलं ज्या पत्नीला विचारू नये, जेव्हा वाली वाच्या पत्नीला विचारायला गेला तेव्हा सांगितलं पाप तू केलं, या पापाचं खंडन तुलाच द्यावं लागेल, तू काय केलं आम्हाला मालूम नाही, तुझे पाप आम्ही घेऊ शकत नाही. हे पाप ज्याच्या कर्म त्याने जागाचे आहे. आम्ही म्हणतो त्या सेवकानं असं केलं, त्या सेवकानं तसं केलं, त्या सेवकाचा मुलगा असा वागला. अरे त्याचे कर्म त्याच्यासाठी आहे, माझे कर्म माझ्यासाठी आहे. त्याने केलेलं कर्माचा भोग त्याला भोगावा लागेल, माझ्या कर्माचा भाग मला भोगावा लागेल. त्याने काय केलं याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा मी काय केलं पाहिजे याच्याकडे लक्ष द्या, मी काय केलं पाहिजे याच्याकडे लक्ष द्या. आणि म्हणून महाराजांनी सांगितलं, वाल्याने सांगितलं की माझ्या पाप करणारा कोणी नाही, तेवढे वाल्या पाप हे तुलाच खंडन करावं लागेल. मग याचा मार्ग काय आहे? वाली विचारतो नारदाला, याचा मार्ग काय आहे? अरे म्हणजे जुन्या दिवसाचे विसर्जन कर, जे आजपर्यंत केलेलं ते कर्म सोड आणि आजपासून तू रामाचा जप कर. म्हणजे राम राम म्हणत चालला जा.
आणि राम राम पाठचा जप केला तो वाल्याच्या वाल्मिक झाला. तसं आम्ही त्या दिवशी त्या केलेल्या कर्माची माफी मागितली आहे. मी आजपर्यंत केलेल्या कर्माची मला माफी द्या म्हणतो की नाही? सकाळी मी केलेल्या कर्माची माफी द्या आणि बाबाने दिलेल्या तत्व शब्द नियमाचे पालन करील असं मी सत्य वचन देतो. आम्ही त्या दिवशी म्हणतो, म्हणजे आम्ही केलेल्या कर्माची माफी त्या भगवंताला मागतो आणि तत्व शब्द नियमाचे पालन करून असं मी वचन देतो. एक तेरे वागील आणि बाबाच्या शब्दाच्या मरेपर्यंत पालन करील असं मी वचन देतो. त्या वाल्याच्या वाली वाल्मिक बनतो. वचन आम्ही त्या परमेश्वराला देतो. तुमच्या केलेल्या कर्माची माफी त्या दिवशी माफ होते आणि भगवान उपस्थित तुमचं कार्य करते. तीन दिवसात, सात दिवसात, एकवीस दिवसात जे काही असेल तुम्हाला सुख समाधान तो भगवान देते, कार्यकर्ता देत नाही. कार्यकर्ता देत नाही तो भगवान तुम्हाला साथ देते. फक्त भगवंताच्या पाहायचे आहे की कोणाकडे पाहायचे की जगाकडे पाहायचे, हा विचार आम्हा तुम्हा सेवकांना करायचा आहे. या महाराजा सेवक हा कर्मयोगी आहे, कर्मभोगी नाही. कर्मभोगी त्या दिवशी होतो. आज आम्ही कर्मयोगी आहोत. जिथं हात मारली तर भगवान उभा करू शकतो. ही दैवी शक्ती आमच्यामध्ये आहे, परंतु आम्हाला अजून ओळख झाली नाही. आमच्या मार्गाची महिला कोण्या देवीपेक्षा कमी नाही. स्वतःच्या ज्या स्वतः उतरवू शकते, स्वतःचे दुःख दूर करू शकते. ही दैवी शक्ती आमच्या महिला सुद्धा आहे, पण त्याची आम्हाला आठवण होत नाही. का होत नाही? तर आम्ही कधी बैठकीत जात नाही, कधी हवनात जात नाही, आम्ही कधी कार्यक्रमात जात नाही, त्याची आम्हाला माहिती होत नाही. जोपर्यंत आम्ही बैठकीत जाणार नाही तेव्हा ज्ञानी होणार नाही. ते म्हटलं आहे, अमृताच्या वेळेला निंबावरी गेला आणि कडू कसा झाला? संगतीमुळं. आम्हाला संगत चांगल्याची लागेल तर आम्ही अमृतासारखे गोड होऊ. आम्ही कुणी कर्म जागू आणि कर्माच्या आम्ही कर्माचा योगी बनू आणि ज्ञानी बनू. आणि आम्ही अगर त्या कर्माने वागलो नाही तर आम्ही एक दिवस वाल्यापेक्षा खाली जाऊ. हिऱ्याची पालक, तुम्हाला एक कहावत सांगतो. एक साधारण व्यक्ती गाई चारत चालला आणि गाई चारता चारता त्याला एक हिरा भेटला. हिरा, हिऱ्याची किंमत किती असते हे आपल्या तुम्हाला मालूम आहे. लोखंडाची किंमत किती असते हे आपल्या तुम्हाला मालूम आहे. त्याला हिरा सापडला तर त्या हिऱ्याची पारख झाली नाही. तसं आमच्या सेवकाच्या मार्गाची अजूनही पारख नाही. त्या हिऱ्याची पारख त्या गाई चारणाऱ्याला मालूम नाही. त्याला वाटले की हा गोटा खूप चांगला चमकते, म्हणून त्याने तो गोटा एका डुबक्यात घेऊन ते गायच्या गळ्याला बांधला, माझी गाय चांगली दिसते. का म्हणतो तो? कारण त्याची पारख नाही. तशी या मार्गामध्ये सेवक जरूर आला, पण सेवकाला तत्व शब्द नियमाची अजूनही पारख नाही की मी कुठे.